नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला महत्त्वाच्या, संवेदनशील आणि समाजाला विचार करायला लावणाऱ्या गोष्टी सांगतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, अधिकारी पल्लवी सरोदे हरिहरेश्वरच्या किनाऱ्यावर पिकनिकसाठी गेले असता त्यांच्यासोबत काय झाले, ही संपूर्ण घटना कशी घडली आणि याच कारण काय. पण मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा, कारण आम्ही कायम असेच नवनवीन अपडेट्स घेऊन अजून असतो. चला तर मित्रांनो, या घटनेला सुरुवात करूया. समुद्रकिनारे हे आनंद आणि शांततेचे प्रतीक असतात, पण कधी कधी ते दुःखद घटनांचेही साक्षीदार ठरतात. ही आहे पल्लवी सरोदे यांची कथा, ज्यांचे जीवन हरिहरेश्वरच्या किनाऱ्यावर एका अनपेक्षित वळणावर संपले. पल्लवी सरोदे या एक कर्तव्यदक्ष अधिकारी होत्या. ठाणे जिल्ह्यात सहाय्यक राजस्व अधिकारी आणि जिल्हाधिकारी अशोक शिंगरे यांच्या वैयक्तिक सहाय्यक म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला होता. त्या एक जबाबदार अधिकारी, तेरा वर्षांच्या मुलाच्या आई आणि कुटुंबाची आधारवड होत्या. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस एक साधा सुट्टीचा दिवस होता, पण तो एका भयानक दुर्घटनेत बदलला. पल्लवी सरोदे आणि त्यांचे सहकारी हरिहरेश्वर या प्रसिद्ध किनाऱ्यावर पिकनिकसाठी गेले. त्यांनी सकाळी हरिहरेश्वर मंदिराला भेट दिली आणि नंतर समुद्रकिनारी थोडा वेळ घालवायला गेले. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजताच्या सुमारास पल्लवी समुद्रकिनाऱ्याच्या खडकांवर जाऊन बसल्या. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना तिथे बसणे धोकादायक असल्याचे सांगितले, पण त्या समुद्राचे सौंदर्य पाहण्यात मग्न होत्या. आणि अचानक एक प्रचंड लाट खडकांवर आदळली आणि पल्लवी सरोदे यांना समुद्रात ओढून नेले. घाबरलेल्या सहकाऱ्यांनी तात्काळ मदतीसाठी हाक दिली. स्थानिक बोटीचालकांनी पाच मिनिटात त्यांना समुद्रातून बाहेर काढले आणि त्यांना जागे करण्यासाठी सी पी आर दिले. पण दुर्दैवाने त्यांना शुद्धीवर आणता आले नाही. त्यांना त्वरित श्रीवर्धन ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेने ठाणे जिल्हा प्रशासनाला आणि त्यांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला. त्या आपल्या पती आणि तेरा वर्षांच्या मुलाला मागे ठेवून गेल्या. पल्लवी सरोदे यांनी दोन हजार बारा साली ठाणे जिल्हा प्रशासनात क्लर्क म्हणून कामाला सुरुवात केली होती आणि दोन हजार चोवीस मध्ये त्यांना सहाय्यक राजस्व अधिकारी म्हणून बढती मिळाली होती. त्या अतिशय जबाबदार व प्रामाणिक अधिकारी म्हणून ओळखल्या जात होत्या. पल्लवी सरोदे यांच्या मृत्यूच्या घटनेचा आणि सी हिप्नोसिस या संकल्पनेचा संबंध असण्याची शक्यता विचारात घेणे महत्त्वाचे आहे. सी हिप्नोसिस म्हणजे समुद्राच्या लाटांचे सौंदर्य, शांतता किंवा सततचा आवाज यामुळे व्यक्ती भावनिक किंवा मानसिकरित्या समुद्राकडे अधिक आकर्षित होणे. हे आकर्षण कधीकधी इतके तीव्र होते की व्यक्ती सुरक्षिततेचा विचार न करता समुद्राच्या जवळ जाऊ शकते. पल्लवी सरोदे समुद्रकिनाऱ्याच्या खडकांवर बसल्या होत्या, जिथे लाटांचा वेग अधिक होता. त्यांचे समुद्राच्या शांततेकडे किंवा सौंदर्याकडे आकर्षित होणे नैसर्गिक आहे. जरी त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना धोक्याचा इशारा दिला होता, तरीही त्या तिथेच थांबल्या. कदाचित समुद्राच्या वातावरणाने त्यांना मानसिक स्थिरता दिली असेल, ज्यामुळे त्या संभाव्य धोका समजण्यास कमी पडल्या असतील.
जर त्या समुद्राच्या लाटांमध्ये इतक्या गुंतल्या असतील की त्यांनी वेळेवर परत जाण्याचा निर्णय घेतला नाही, तर याला सी हिप्नोसिस म्हणून पाहिले जाऊ शकते. तथापि, ही घटना हृदयद्रावक आहे आणि तिचा सरळ संबंध सी हिप्नोसिसशी जोडणे कठीण आहे. ती एक दुर्दैवी अपघात होती जिथे लाटेच्या तीव्रतेने आणि भरतीमुळे त्या समुद्रात ओढल्या गेल्या. समुद्राच्या सौंदर्याला आणि शांततेला नक्कीच आपण अनुभवावे, पण समुद्रकिनाऱ्यावर नेहमीच सावधान राहणे महत्त्वाचे आहे. अशा धोकादायक ठिकाणी जाऊ नका जिथे लाटांचा वेग अधिक आहे किंवा धोका संभवतो. मित्रांनो, थायलंडमधील महिलेवर झालेल्या अत्याचारानंतर तिच्या मुलाचे काय झाले हे तुम्हाला माहीत आहे का? नाही? याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवला आहे. चॅनेलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्ही नेहमी तुमच्यासाठी काहीतरी खास घेऊन येतो. तुमचा पाठिंबा आम्हाला प्रेरणा देतो.